कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिवसेंदिवस आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. आता खेड पाठोपाठ दापोली तालुक्यातील टेटवली येथील चंद्रकांत भिकू गंगावणे यांच्या मालकीच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे काल मध्यरात्री पावणे अकराच्या सुमारास अचानक आग लागली आणि संपूर्ण घरातील साहित्य जळून खाक झालंय. प्रसंगावधानामुळे घरातील सर्व व्यक्ती बाहेर पडल्यानं जीवितहानी झाली नाही, मात्र लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी मध्यरात्री जाऊन घराला लागलेली आग तब्बल तीन तासानंतर विझवली आहे. मात्र घर पूर्णतः आगीत भस्मसात झालंय. खेड नगरपालिका अग्निशमन दलाचे जवान फायरमन श्याम देवळेकर, सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणय रसाळ, वाहन चालक गजानन जाधव यांनी घराला लागलेली आग विझवण्यात अथक प्रयत्न केलेत.